नमस्कार. आज आपण एक नवीन फुलशेती आणि ऊसातील आंतरपीक मध्ये केलेली ग्लोरी येल्लो हे व्हरायटीचा प्लॉट आज पाहायला आलेलो आहे. तर आपले जे शेतकरी आहेत सागरदादा शंभू शेटे, राहणार नांदणी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर, महाराष्ट्र. या ठिकाणी आज तारीख आहे 16 नोव्हेंबर 2025ला आज आम्ही हा व्हिडिओ शूट करत आहोत. आज या ठिकाणी आमचे या भागातील शेतकरी तसेच या भागातील नर्सरी बंधू श्री वैभवदा मगदुम साहेब आणि कचरा हायटेक नर्सरीचे सर्व सर्व आदित्य कचरे हे सगळे आलेले आहेत. तर आज आपण सगळ्यांची ओळख करून घेणार आहोत आणि झेंडूबद्दल माहिती आपण सागरदादाकडून सगळी घेणार आहोत. तर मी सर्वप्रथम ओळख करून देतो आमच्या शेतकऱ्यांची. नमस्कार सागरदादा. एकदा पूर्ण तुम्ही तुमची सगळी ओळख करून द्या.
नमस्कार. मी सागर जंबू शंभू शेटे, मुक्काम पोस्ट नांदणी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर.
हा हा हा. तर दादा, कशी वाटते फुलशेती, काय करायला पाहिजे?
आता <clears throat> मी जवळजवळ 20 ते 25 वर्ष पेक्षा जास्त कालावधी झाला, 20 वर्षापेक्षा जास्त कालावधी झाला या फुलशेतीमध्ये आहे.
हा हा हा.
पूर्वी आपल्या भागात बियाणं सुद्धा मिळत नव्हतं. त्या काळात बेळगाववरून जाऊन नामधारीचं सुरुवातीच्या काळात आम्ही बियाणं आणून त्यावेळेला लागण केली होती.
हा हा हा.
इथून ट्रान्सपोर्टेशनची व्यवस्था नसायची. तेव्हापासून झेंडू पीक करतोय.
हा हा.
वर्षात किमान 6 महिने तर माझ्या शेतामध्ये झेंडूची फुलं असतातच.
हा हा.
झेंडूचं हे पीक मी घेतच असतो.
हा हा.
बऱ्यापैकी आंतरपीक करण्यामध्ये जास्त इंटरेस्ट असतोय आम्हाला.
हा हा हा.
ऊसामध्ये आंतरपीक तर नेहमी सातत्याने मी घेत असतो.
अच्छा दादा, तुम्ही हे ऊसात आंतरपीक केलंय, ऊसाला कसं वाटतं? ऊसाला मार बसत नाही वगैरे?
आणि आता ते आंतरपीक घेत असताना ते मेन पिकाला किंवा आंतरपिकाला ते थोडं फरक हे पडणारच. पण शेवटी आत्ताच्या सध्याच्या परिस्थितीला खर्च, शेतीतल्या वाढलेला उत्पादन खर्च आणि या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर <clears throat> त्याला दोन्ही गोष्टीला सांगड घालूनच आपल्याला ते करायला लागतं.
हा हा हा.
म्हणजे आर्थिक <clears throat> त्याच्यावर जे ताण येतोय शेतकऱ्यावर, त्यासाठी मग ते दोन्ही गोष्टीला थोडं मॅनेज करायला लागते.
हम्म हम्म हम्म.
आता मी ऊस सुद्धा इथं जे लावलेलं आहे ते ह्याच्या फाउंडेशनचं बियाणं आणून 86032चं तिसऱ्या स्टेजचं रोपं तयार करून ते लावलेलं आहे.
हा हा. अच्छा.
आता ते ऊसाला थोडं मार बसायला लागलंय, पण शेवटी आता नंतर थोडं रासायनिक खताचा याचा त्याचा डोस वाढवून त्याला नंतर त्याला ताकद लावायचं. पण आज झेंडू पीक मुख्य म्हणून आम्हाला त्याच्याकडे बघावं लागलं, कारण आता अचानकपणाने यावर्षी वाढलेला रेट हे मधल्या काळात झालेला पाऊस आणि त्या काळात खराब झालेले प्लॉट याचा विचार आणि आता पुढं मार्गशीर्ष महिना लग्न सीझन चालू आहे, तर एकदमच जंप झालेला आता 80-90 रुपये बाजार झाले, त्यामुळे आता झेंडूकडे जास्त लक्ष देऊन करावं लागतं.
हम्म. हम्म. अच्छा दादा, हे जी व्हरायटी लावली बरोबर, हे व्हरायटी कोणती आहे, शेतकऱ्याला काय सांगताल? तुम्ही मी एक 4-5 वर्ष झालं पाहतो तुम्हाला की दरवर्षी तुम्ही ऊसात आंतरपीक करता. याच्या आधी तुम्ही स्मार्ट येलो म्हणून व्हरायटी केलेली होती बरोबर, आता जे व्हरायटी आहे ते ग्लोरी येलो म्हणून केलेली आहे. तर शेतकऱ्याला व्हरायटी बद्दल मार्केटला कसं विकलं जात आहे, अवरेज कसं आहे, फुल कसं आहे, थोडं व्हरायटी बद्दल पण शेतकऱ्याला सांगा.
आणि आता सातत्यानं मी नामधारीची व्हरायट्या अधूनमधून सातत्यानं आमचं ट्राय करायचं चालूच असतंय.
हम्म.
तुम्ही म्हटलं तर सारखं मी 4 वर्षापाठीमागं स्मार्ट येलो लावलोच होतं नामधारीचं.
हम्म.
तर <clears throat> मला या वेळेला ज्या लागण करायच्या वेळेला त्यावेळेला मी वैभव सावळे असतील यांच्या अप्पांच्या बरोबर, मिलिंद साहेब असतील यांच्याबरोबर चर्चा करत असतो, कंपनीच्या लोकांच्यावर बोलत असतो की या वेळेला व्हरायटी लावायची तर आपण कुठली घेता येईल नवीन.
हम्म.
तर नामधारीकडून मला समजलं की एक नवीन व्हरायटी आपण लॉन्च केलेली आहे आणि चांगलं उत्पादन गेल्या ह्याला सीझनला बऱ्याच लोकांना मिळाले. तर नर्सरीवाल्यांच्यावर बी बोलल्यानंतर ते सगळ्यांनी कॉन्फिडन्स दिल्यामुळं तर मी लावलं.
हम्म.
तर तुम्ही आता सध्या बघू शकता की आता हे तिसरा तोडा आहे आमचा.
हम्म.
तिसऱ्या तोडाला जे जे वाढलेली कॅनोपी आणि हे सगळं बघितला तर प्रचंड चांगली वाढ या व्हरायटीला आहे.
हम्म. हम्म.
फुल सुद्धा एकदम वजनदार मजबूत असं फुल आहे. आणि रोगाला तर आता सध्या परिस्थितीत तर बघितलं, धुका असू दे, धुका आहे, धुक्याचं परिस्थिती, या वातावरण, थंडीची परिस्थिती, या सगळ्या ह्याच्यामध्ये सुद्धा <clears throat> चांगली जोपासलेली व्हरायटी आहे असं वाटतंय. कुठं व्हायरस असू दे किंवा बाकीच्या त्याला पिवळी व्हरायटी खास करून मला अनुभव असा आला की पिवळ्या व्हरायटी फुलाचं जे आहे त्याला ते खास लवकर बळी पडते प्लॉट आणि तो जास्त काळ टिकत नाही.
पिवळ्याला रोगाला दणकट आहे. हा.
पण आत्ताचं याचं वाढलेली सगळी परिस्थिती बघितला, त्याची कॅनोपी आणि हे सगळं बघितलं तरी दीर्घकालीन प्लॉट चालू शकते.
हम्म. हम्म.
म्हणजे थोडं ही व्हरायटी इतर बाकीच्या व्हरायटीपेक्षा चांगली वाटते.
रोगाला दणकट आहे इतर व्हरायटीपेक्षा. तर मार्केटला विकायला कसं काय आता 3 तोड्याचा माल आपल्याला गेले?
आणि आता सध्या तिसराच तोडा असल्यामुळं फ्रेश आहे, माल फ्रेश आहे आणि रेट सुद्धा चांगला असल्यामुळं ते काही नाही, टॉप मार्केटला जे टॉपचा रेट असेल तो याला मिळाला.
हम्म. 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 तशीच तुम्ही नामधारीचीच फ्रेश ऑरेंज म्हणून व्हरायटी केलेली आहे, जो की तो मागं प्लॉट तुमचा चालू आहे. ऑरेंज पण चांगलं वाटतंय तुम्हाला?
नाही, ऑरेंज, फ्रेश ऑरेंज तर चांगला आहेच आहे.
हम्म.
म्हणजे याच्या आधी 2-3-4 वेळा मी ते ट्राय केलेलं आहे, त्याची सुद्धा व्हरायटी चांगला आहे.
हा हा.
पण फ्रेश ऑरेंज आणि आता ह्या दोन्ही व्हरायटी एकाच 15 दिवसाच्या फरकाने मी लागण केली होती, पण ह्याच्या ग्लोरीमध्ये आणि त्याच्यामध्ये वाढीत त्याचं जे कॅनोपी तयार झाल्या ती जवळजवळ दुप्पट आहे.
ओके ओके. दुप्पट आहे, दुप्पट आहे, दुप्पट आहे, बरोबर.
दुप्पट.
नक्की. तर आपले जे शेतकरी बांधव आहेत, जे काही व्हिडिओ बघणार आहेत बरोबर, किंवा जी काही शेतकऱ्याला आता गरज आहे आंतरपीक करून 4 पैसे आपलं घर चालवण्यासाठी बरोबर, तर त्या शेतकऱ्याला तुम्ही काय संदेश देऊ शकता की बाबा फुलशेती कशी करा, भविष्याची गरज काय आहे आपल्याला, याच्यावर शेतकऱ्याला एक शेतकऱ्याकडनं एक चांगला संदेश जायला पाहिजे, तर थोडं शेतकऱ्यांना सांगा.
कोणताही शेतकरी कुठलंही पीक लावला, ते फुल लावू दे, ऊस लावू दे, नाही भाजीपाला काही केलं तर कापूस लावू दे, नाही तर त्याला सोयाबीन लावू दे, त्याला अपेक्षा या असतात की तो शेतामध्ये त्याचे रोपं न लावता स्वप्न लावत असते.
बरोबर.
त्या पिकातून आलेल्या पैशातून काही तर मुलाचं लग्न, मुलीचं लग्न, घरच्या शिक्षणाचा खर्च, काय ना काय तर कोणाच्या आरोग्याच्या समस्या असतात, या प्रत्येक त्याचं स्वप्न त्याच्याशी जोडलं गेलेलं असतंय.
बरोबर.
तर अशा परिस्थितीमध्ये जसं आज रेट आहेत म्हणताना आमच्या चेहऱ्यावर हसू आहे, पण मी ह्याच वर्षी गेल्या सीझनमध्ये उन्हाळ्यामध्ये माझ्याकडे 3 एकरचा झेंडू होता, ते कुठं नेऊन तोडून टाकायचं आणि कसं, तर अशी एवढी वाईट परिस्थिती झाली, ते लाख ते 2 लाख रुपये मी त्याच्यामध्ये मागच्या सीझनमध्ये आम्ही लॉस बी आलोय.
बरोबर. बरोबर.
मला या निमित्तानं एवढं सांगायचं की आता हा प्रश्न काय कुठल्या कंपनीकडे किंवा कुठल्या रोपवाटिकावाल्याकडे किंवा कुठल्या औषध दुकानदाराकडचा प्रश्न नाही, हा प्रश्न आहे तो शासन दरबारी प्रश्न आहे. आता एकाच बाजूला हे फुल शेती एक म्हणजे कॅश क्रॉप अशी शेती होऊ शकते. त्याला फक्त जे बाजारामध्ये आता आर्टिफिशियल फुलं आल्यात, प्लास्टिकची फुलं आल्यात, त्याच्यावर महाराष्ट्र सरकारनं मध्यंतरी बंदी घातली असं जाहीर केलं, पण प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी कुठं होताना दिवाळी दसऱ्यामध्ये आम्हाला बघायला मिळाली.
आर्टिफिशियल फुल आलेलं आहे. हां. बरोबर.
जर शेतकऱ्याला एक वेगळं म्हणजे 10-20% तर शेतकरी याच्या फुल शेतीमधून त्यांचं अर्थार्जन करू शकतात, पण त्याला शासनाचं एक धोरण आलं पाहिजे की प्लास्टिकच्या फुलावर 100% बंदी आली तर निश्चितपणानं फुल शेतीमधून सुद्धा नव्या नव्या उमेदीनं काम करणाऱ्या शेतकऱ्यांना चार पैसे याच्यातनं मिळू शकतात.
बरोबर. बरोबर. नक्कीच नक्कीच. आपण लवकर हा विचार कोणी करेल आपला आशा करतो. तर खूप खूप धन्यवाद दादा, तुम्ही आम्हाला माहिती दिली. तर.